एकाच बसमधून पासष्ट जण लग्नाला निघाले होते. आनंदाचे वातावरण होतं, पण क्षणात या आनंदावर विरजण पडलंय. लग्नाला जाण्यासाठी अकरा वर्षाचा मोहम्मद अली नातेवाईकासोबत वराडच्या बसमध्ये बसलेला होता. लग्नासाठी दोन दिवसापूर्वी नवीन कपडे देखील खरेदी केले होते, पण त्याच्या नशिबात काही वेगळंच होतं. धावत्या बसमधून बापाला बाय करण्यासाठी त्यानं डोकं खिडकीच्या बाहेर काढलं आणि त्याच वेळी पिकअपने जोरात धडक दिली. शिर धडा वेगळं होऊन रस्त्यावर पडलं आणि धड बसमध्ये तडफडत होतं. बापाच्या डोळ्यासमोर मुलाचे धड आणि शिर वेगळं झालं. ही घटना पाहून रस्त्यावरील आणि बसमधील सर्वांचं काळीजच चिरलं. अकरा वर्षाच्या मोहम्मद अलीचं डोकं बापाच्या हातात होतं, तर काका साबुद्दीन आणि भाऊ त्याच्या धडाला पकडून रडत होते. बसचे सीट रक्ताने लाल झालेले. बसच्या खिडकीवर आणि रस्त्यावरही जिकडे तिकडे रक्तच रक्त होते. वडील आस मोहम्मद अलीचे शिर घेऊन रस्त्यावर सैरभैर किंकाळत धावत होता. काका आणि बाप आपल्या मुलाचे शिर आणि धड जोडायचा प्रयत्न करत होते. या घटनेमुळं उपस्थित असणाऱ्या प्रत्येक जण सुन्न झाला होता. या काळीज चिरणाऱ्या घटनेनंतर काही तास वाहतूक कोंडी झाली होती. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आहे. पोलिसांनी पिकअप चालकाविरोधात गुन्हा नोंदवला असून त्याचा शोध घेतला जातोय.